कुत्र्याला, गाईला, कबरीला महत्त्व आलंय. सांगून टाकलं त्यांनी, शेतकऱ्यांनी 3 वर्ष कर्जमाफी मागायची नाही, गपचूप कर्जाची परतफेड करायची. अजितदादांनी धमकीच देऊन टाकले. मग काय होता तुमचा जाहीरनामा? कर्जमाफी लिहिलं होतं ना, पण तुम्हाला कुणाशी काय घेणं आहे? कारण लाडली बहीण तुमच्या बाजूने आहे. लाडली बहीणमुळं तुमचा कॉन्फिडन्स अफाट वाढला आहे. त्याच्यामुळं संतोष देशमुख मारला काय, सोमनाथ सूर्यवंशीला न्याय काय मिळाला की नाही मिळाला, ह्याच्याशी तुम्हाला घेणं देणं नाही. एका वर्षात 1000 शेतकरी आत्महत्या करतात या महाराष्ट्रात, आणि गाईला, कबरीला आणि कुत्र्याला महत्त्व आलं या राज्यात. वाईट वाटतं. संविधानाचं ज्ञान असलेले किती लोकप्रतिनिधी आहेत विधान भवनात, हा प्रश्न पडतो. कारण 8 दिवस संविधानात न बसणारे भाषणं झालेत विधान भवनात. अब्बू आझमीचं स्टेटमेंट बसतं संविधानात? एकनाथ शिंदेंनी दिलेलं उत्तर बसतं संविधानात? चाललंय काय या महाराष्ट्रात, हा मोठा प्रश्न पडला आहे. बसस्टँडमध्ये बलात्कार, 5-5 वर्षांच्या चिमुरडीवरती बलात्कार करून पेटीत टाकून संपवलं, ह्याच्यावर चर्चा होत नाही. माझ्या पायाला किती जण बांधलेत ह्याच्यावर 2 दिवस चर्चा व्हावी आमच्या राज्यात. खरंच आमचं राज्य संवेदनशील राहिलंय का? खरंच आमच्या राज्यातल्या लोकप्रतिनिधींना मन राहिलेत का? खरंच आमचं राज्य चालवणाऱ्याला प्रमुखाला काळीज आहे का? कधी आपले लेकरं समजून राज्यातल्या लेकरांकडे हे बघतील का? कधी आपली स्वतःची आई बहीण म्हणून या महाराष्ट्रातल्या आई बहिणींकडे हे बघतील का? राहिलाय कायदा व सुव्यवस्था? छाती ठोकून सांगितलं जातंय आम्ही पेटवणार आहेत, तरी झोपलेली आहे गुप्तचर यंत्रणा. घरं जाळले जात आहेत, गाड्या जाळले जात आहेत, धर्माचे नारे दिले जात आहेत, देवाचे नारे दिले जात आहेत, पेटवलं जात आहे शहर, तरी आम्हाला काहीच होत नाही.
दंगल दाबायला सुनील कामरा आला कुठून? दिशा सालियन आली कुठून? पायाला छप्पन बांधून आले कुठून? काय वाटतं तुम्हाला की या राज्यात कुणाला काही समजतच नसेल का? वाटतं काय तुम्हाला हा प्रश्न आम्ही विचारतोय. उत्तर तुमच्याकडे नाहीयेच, कारण महत्त्व आलंय गाईला, कुत्र्याला आणि कबरीला. संविधान समजलं असतं तर हे काम माझं निवडून गेल्यावर काय आहे हे उमजलं असतं तर गाय, कुत्रा आणि कबर चर्चेतच नसतं. एक पिक्चर सगळाच महाराष्ट्रातलं वातावरण बदलून टाकतो. जाती जातीत भांडणं, धर्माधर्मात भांडणं, 400 वर्षापूर्वीचा खेळ पुन्हा सुरू होऊन जातो. संविधान आलंय ना, इतिहासाला इतिहासाच मानलंय ना, कशासाठी बाबा हो? मरू द्यायचे शेतकरी, दिवसा ढावळ्या आया बहिणींच्या इज्जती लुटू द्यायच्या, दलितांचे तरुण डांबून मारू द्यायचे, दंगलीनी शहरामागून शहरं पेटवत राहायचे. मग हा माझा लाडका, तो माझा लाडका म्हणून तुम्ही शिव्या घालायला मोकळं सोडणार, हा अवघड आहे. आमच्या राज्यात तडफडून माशासारखी माणसं मेली तरी कदर नाही यांना. कर्जाला कंटाळून फाशी घेऊन लटकलेला शेतकरी पाहून त्याच्या बायकोला आणि लेकराला काय वाटत असेल? स्वतःचं लेकराचं लग्न जमलेल्या आजच्या बापाला काहीच किंमत नाही. बाप बापच असतो, लेकरू लेकरूच असतं, पत्नी पत्नीच असते. पण त्याच्या जागेवर मी ही भावना कधी जिवंत होईल? त्याच्या दुःखाचा वेध तुम्हाला कधी घेता येईल? असंवेदनशील माणसं जेव्हा सत्तेत बसतात तेव्हा ती कशी वागतात हे याच्यापेक्षा दुसरं उदाहरण नाही. राज्याचा आमच्या खेळ खंडोबा तुम्ही केला, जातीत माणसं विभागली, धर्माचे भांडणं लावली आणि आता खुशाल म्हणताय 3 वर्ष कर्ज फेडा, शेतकऱ्यांना कर्जमाफी विसरून जा.
वाईट वाटतं. आता माहीत नाही या 3 वर्षात या स्टेटमेंट नंतर किती शेतकरी मरतील, किती विधवा बहिणी होतील आणि किती लेकरं उघड्यावर पडतील. पण याचं तुम्हाला काय घेणं देणं आहे? आपल्या लेकरांचं लग्न आहे, सत्ता का ताब्यात आहे, स्वतःला याच्याशी काही घेणं देणं नाही. संविधान न समजलेल्या लोकप्रतिनिधींना महाराष्ट्रातल्या जनतेने निवडून दिलं. त्यांना कळलंच नाही की राज्य चालवायचं कसं, बोलायचं कसं, मुद्दे हाताळायचे कसे. त्यांनी मात्र माणसापेक्षा, दलितांपेक्षा, आदिवाशांपेक्षा, शोषितांपेक्षा, उपेक्षितांपेक्षा महत्त्व दिलं जनावराला, गाईला, कुत्र्याला आणि कबरीला.